माझे जीवाभावाचे आणि ज्याला काय आपण म्हणतो मैत्री कशी असावी, कार्यकर्ते कसे असावे, हे मी हडसरकून शिकलोय, ते सगळेच माझे मान्यवर. आणि म्हणून आज या ठिकाणी महाशिवरात्र भरता आखाडा या ठिकाणी दुपारी जंगी आखाडा झाला, चांगल्या निकाली कुस्त्या झाल्यात आणि आता आपल्या भारुडाचा करमणुकीचा कार्यक्रम आहे. दिवसभर आम्ही बरचस केळी मानकेश्वरचा आखाडा करून आंबोलीला सप्ताह करून या ठिकाणी आज याचं म्हणजे हे नियोजित कार्यक्रम आहे. मला या ठिकाणी दादा खरं तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. आपणही कार्यक्रम अटेंड करताय. या ठिकाणी सर्व मित्रमंडळाला सांगेन की येणारा काळ फार अवघड आहे. मी रात्रीच एका आपल्या आदिवासी समाजाच्या दीडशे घरांचं उद्ध्वस्त करून त्याच्यावरती आता दोन दिवसामध्ये उद्या मिटिंग घेऊन उद्याला आम्ही दिशा ठरवणार आहे. त्याच्यावरती यात्रेत बोलणं उचित नाही. मी मीडियाच्या समोर बोललेलं आहे, परंतु हे वादळ त्या ठिकाणी आदिवासी असो अन्यथा बिगर आदिवासी असो, पण त्यांना घरं मोडून त्यांना नोटीस द्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे, परंतु ते आहे तो अन्याय आहे. काल बिरसा ब्रिगेडची मुलं आणि आम्ही त्या ठिकाणी रात्री बारा वाजेपर्यंत होतो. आपण युट्यूबला पाहिला असेल. आणि दादा मी पण इच्छुक आहे आमदारकीला, कारण जे जे इथं जर आम्हाला काम आमची, प्रयत्न आमचे, पैसा शासनाचा आणि त्याच्यावरती फोटो मात्र भिकार भंगारांचे, हे असं चालत नाही. एक तर वादळ बोलत नाही आणि बोललं तर ते उधळीत बोलत नाही. मी मगाची केळी मानकेश्वरला ठणकावून सांगितलंय, असं जर असेल ना तर आम्हाला कुठेतरी आमचा विचार करावा लागेल. कारण कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब गेल्याच्या नंतर या पश्चिम भागाला आमदारच लाभले नाही. दादा तुम्ही पण इच्छुक आहात, कोण कोण असतील त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु मला जर आदेश दिला तर एकदा कदाचित मी उमेदवार होऊ शकतो आणि नंतर त्या भिकार भंगारांचे फोटो बंद होऊ शकतात. अरे निधी कुणाचा? ठक्कर बाबाचा. निधी कुणाचा? आदिवासी मंत्र्याचा. निधी कोणाचा? आदिवासी विभागाचा. आणि बॅनर कोणचे? मी या विभागाचा अजूनही सदस्य आहे, माझे अध्यक्ष माझ्या विभागामध्ये. दादा तुमचं अभिनंदन, तुम्ही मगाशी बोललात काही चूक आहे ते बॅनर का पाहून. उचाल फोटो तो फोटो तो फोटो कसा हो? दाताडी चकलेला.
छापायचं तर चांगलं तरी छापा ना. म्हणून माझा विचार आहे आणि मला माहिती आहे या समोर बसलेले माझे मायबाप माझ्यावर प्रेम करणार आहे. मी मगाशीच सांगितले, म्हणला काय कुणाला निरोप सांगायचे ते सांगा, कारण मेलेला कोंबडा कधी आगीला घाबरत नाही. आणि पहाट झाली का कोंबडा अडताईच, त्या पाठीखाली झाका, कणगी झाका, एकदा का पहाट झाली का कोंबडा आला. वादळ कधी येत? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. जिथं अन्याय होईल तिथं मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून पोहोचत असतो. मला कोण काय बोललं, काय झालं, मला याचं काय घेणं देणं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करावं. हा सभा मंडप पुढच्या वर्षी उभा राहील. माझाही खालीचा वाटा आहे, दादांनी चांगले प्रयत्न केलेत, सगळ्यांचा हातभार लागू द्या आणि या मंदिराचा सभा मंडप होऊ द्या, अशा प्रकारची गावकऱ्यांना अपेक्षा करतो. मी विकासावर काही बोलणार नाही, पण मी निश्चितपणे मला विश्वास आहे, मित्रांना इतका अभिमान वाटतो. मी दादा ज्या ज्या वेळेला स्टेजवर गेलो ना तर लोक टाळ्या वाजवतात, शिट्टी वाजवतात, मला खूप अभिमान वाटतो. आणि म्हणून मी इथं पब्लिक जरी थोडी आहे तरी ही मंडळी दर्जा आहे. असो, उशीर झालाय, दादांनी अजून बोलायचे, आणि म्हणून मी निश्चितपणे सर्व गावकऱ्यांना एवढंच सांगेल, बोचरे साहेब दिवसभर कुठे फिरा पण संध्याकाळी घरी या. रात्र वैर्याचे दिवसभर कुठे बाजारात जा, नारंगावला जा, पुण्याला जा, मुंबईला जा, घरी आपली पोरं लेकरं आठवीत या. तसं येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही कुठे फिरा पण संध्याकाळी उजेडवेळी घरी या. अशा प्रकारची आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्वांना विनंती करतो.
उजेडवेळीच कोंबड्या का?
आणि उद्याला मग आमची काय दिशा ठरेल, त्या लोकांवर अन्याय झालाय, तर बरेच आमचे मुंबई पुण्याला फोन झालेत आणि बघूया मग तिथं काय होतंय ते. मी माझ्या बाईट म्हणून सांगितलंय, अधिक काय बोलत नाही. ह्या गावकऱ्यांचं प्रेम माझ्यावर आहे, हे प्रेम असंच राहू द्या. उभ्या आयुष्यामध्ये वादळाला फक्त फोन करा, हे वादळ तुमच्यासाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.